नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील मुंडगाव येथील बाजारपुरा परिसरात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत एकाच घरातील बाप आणि मुलगा दोघेही जळून ठार झाले आहे. मुंडगाव येथील रहिवासी सचिन हरिभाऊ ठाकरे यांच्या घरातील शयनकक्षात अचानक विजेच्या झटक्यामुळे आग लागली. त्यावेळी नऊ वर्षांचा स्वराज सचिन ठाकरे हा मुलगा गाढ झोपेत होता. धुराचे लोट बाहेर येताना पाहून वडील सचिन ठाकरे चाळीस यांनी आपल्या मुलाला वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावली. मात्र दोघेही या भीषण आगीत गंभीररित्या भाजले गेले. गंभीर अवस्थेत त्यांना तातडीने अकोला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आग विझवण्यासाठी मुंडगाव येथून अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले, परंतु तोपर्यंत गावक्यांनी आटोकाट प्रयत्न करून आगीवर काही प्रमाणात नियंत्रण मिळवले होते. या आगीत अंदाजे तीन पूर्णांक सात पाच लाखांचे सोने चांदीचे दागिने, तीन लाखांचे कपडे व घरगुती साहित्य, तसेच एक पूर्णांक आठ पाच लाखांची रोकड जळून खाक झाली आहे. घटनेची माहिती मिळताच अकोट ग्रामीण पोलीस ठाण्याच्या एपीआय योगिता ठाकरे, बीट जमादार निलेश खंडारे, पोलीस अधिकारी जाधव, गलांडे, पोका वैराळे, नायब तहसीलदार सुनील थोटे, मंडळ अधिकारी मनोहर अधाऊ व तलाठी आशेर परमार्थ यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.